तर जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आजच्या एका शॉर्टमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? तर मजेत असाल तर मित्रांनो कमेंटमध्ये एक हार्ट टाईप करा. तर मित्रांनो आज उठलो, आवरलो आणि निघालो कामाच्या दिशेने. पटापटा पळत गेलो आणि पहिलं पार्किंगला गेलो आपल्या गाडीकडं. पाहू शकता गाडी आपली. मग तिथून निघालो कामाकडं. पटापटा म्हणलं जावं तिथं, कारण आज नवीनच काम होतं आपलं. मॅगडीमध्ये नवीन लागलो आपण. तर मॅगडीचं क्रायटेरिया खूप वेगळं आहे, मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल परत. तर पाहू शकता मॅगडीपाशी आलो आहे आपण, McDonald'sच्या आत आपण लागलो आहे आता कामाला. तर मित्रांनो पहिलं तर इथं आलं की मी पहिलं लॉग इन करतो, म्हणजे 8 वाजताचा माझा टाईम आहे. रात्री सकाळी 8 ते रात्री 8 12 तासाची ड्युटी आहे, तुम्ही पाहू शकता. आता सकाळचे 8:30 झाले होते, मी आलो होतो आणि पहिली ड्युटी ऑन केली, कारण ड्युटी 8 वाजता ऑन केली. माहिती आहे 10 वाजताच ऑर्डर येणार आहे, पण पहिले ऑन करून निवांत मॅगडीमध्ये मी म्हणजे ऑफ हे स्क्रीन लॉक केली आणि निवांत मॅगडीमध्ये बसलो. ऑर्डर काय पडेना म्हणून इकडे तिकडे कस्टमरकडेच बघत बसलो. मग परत बाहेर आलो फ्रेश होण्यासाठी. मग तुम्ही पाहू शकता मॅगडीचा परिसर म्हणजे खूप चांगला आहे, तसा एकदम निवांत आहे. हे काका पण थांबले होते, सिक्युरिटी गार्ड म्हणजे मॅगडीचे. मग पूर्ण दिवस वैतागलो होतो, तिथून आलो डायरेक्ट घराच्या दिशेने, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपण आता चाललो आहे घरी. तर एवढं सांगायचं म्हणजे 12 तास ड्युटी आहे, पण निवांत काम आहे. तर घरी गेलो, तुम्ही आता पाहू शकता मी परत फोनची स्क्रीन चालू करतो. आज तसा पण ड्रायव्हर होता, वाटलं होतं एक 15-20 ऑर्डर तरी होतील, पण कशाचं काय. तुम्ही बघू शकता 12:30ला पार स्क्रीन रेकॉर्ड करतो आहे. मोजून आपले 7 ते 8च ऑर्डर झाले आजच्या दिवसाचं. व खाऊन पिऊन निवांत झोपलो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या शॉर्टमध्ये, तोवर सर्वांना जय शिवराय.